श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 17 एप्रिल. आजचे बोधवचन: साधूजवळ कधीही व्यावहारिक गोष्टी मागू नयेत, त्या प्रारब्धावर सोपवाव्यात. श्रीराम. गंपू नाना चिंतोपंतांना म्हणतात, या पंत, मी वाटच पाहत होतो. आज एवढा उशीर का लागला? अहो नाना, केवढी गर्दी! कुण्या महाराजांचं प्रवचन होतं म्हणे. हजारो लोक जमले होते. हल्ली प्रवचने, सत्संग, पारायणे इत्यादी धार्मिक कार्यक्रमांना तुफान गर्दी असते. लोक धार्मिक झालेत. गळ्यात कुणा महाराजाचा ताईत, हातात अंगठी, पाकिटात फोटो असं बरंच पाहायला मिळतं. गंपू नाना चिंतोपंतांना म्हणतात, पंत, पण याचं प्रतिबिंब सामाजिक जीवनात पडलेलं दिसत नाही. याचं मूळ स्वार्थ आहे. लग्न व्हावे, संतान व्हावे, नोकरी मिळावी, आरोग्य मिळावे, परीक्षेत यश मिळावे इत्यादी. थोडक्यात मी काहीही प्रयत्न न करता देवाने सर्व द्यावे. पुण्य न करता पुण्याचे फळ मिळावे आणि पाप केले तरी त्याचे फळ न मिळावे. एखाद्या साधूभोवती गर्दी जमते ती अशा स्वार्थी प्रापंचिकांचीच. पण नाना, खरा साधू हे करणार नाही. वासनांचा क्षय होण्याचा तो प्रयत्न करेल. खरं तर साधूजवळ व्यावहारिक गोष्टी मागूच नयेत. प्रारब्ध निमूटपणे भोगावे. देव व साधूंवर ते ओझं टाकू नये. पण गंपू नाना चिंतोपंतांना म्हणतात, पंत, ते खरं आहे, पण घडतं उलटच. श्री Maharaj एक रूपक कथा सांगायची, ती सांगतो, ऐका जरा. रुक्मिणीने देवाला एकदा विचारले, हजारो लोक दर्शनाला येतात तरी तुमची मान सतत ताठच असते, चुकूनही तुम्ही त्यांच्याकडे पाहत नाही. या कोपऱ्यात बसून मीच कारण शोधते.
रुक्मिणी बसली. भक्तांची रांग लागली. प्रत्येकजण काहीतरी मागत होता. पीक पाणी दे, मुलगा दे, बायको दे, लेकीचं लग्न होऊ दे, नोकरी, पैसा, घरदार दे, हरवलेली म्हैस सापडू दे. हजारो भक्तांच्या हजारो मागण्या. देव कुणालाच नको होता. दिवस संपला. रात्री अगदी शेवटी एक म्हातारा आला. त्यानं पायावर डोकं टेकवलं आणि म्हणाला, देवा, हे तुझे पाय माझ्या हृदयात सतत राहू देत. देव वाकले, त्याला उचलून घेतलं. रुक्मिणीला सारं समजलं. काय हो नाना, देव दिसला? त्याने नैवेद्य खाल्ला तर भक्ताची बोबडी वळल्याखेरीज राहणार नाही. गंपू नाना चिंतोपंतांना म्हणतात, पंत, संत चिदंबरांची गोष्ट आठवली. एका गृहस्थाकडे त्यांना पूजेसाठी बोलवलं. त्यांचा तो व्यवसाय होता. ते गेले, पूजा सांगू लागले. गणपतीम आवाहयामी असं म्हणाले. चिदंबरांचा अधिकार एवढा मोठा की त्या मंत्रोच्चाराबरोबर गणपती प्रकट झाला. शेजारची हत्तीची मूर्ती जिवंत झाली. यजमान भीतीने थरथर कापायला लागला. चिदंबरांनी विसर्जनाचा मंत्र म्हटल्यावर सर्व शांत झाले. यावर चिंतोपंत म्हटले, याचा अर्थ प्रत्यक्ष देव नको, पण एखाद्या नोकराप्रमाणे काही न मागता अगदी गुप्तपणे काम करायला प्रत्येकाला देव हवा आहे. देव असा फसेल? तो तर अंतर्यामी आहे. हो पंत, देव अंतर्यामी आहे, तसाच तो न्यायी आहे. देव काही कुणाला देत नाही की घेत नाही. देवाने कर्माचा कायदा केला आहे. संचित, प्रारब्ध आणि क्रियमान. जीव कर्म करतो, त्या कर्माचं शुभाशुभ फळ भोगल्याशिवाय जीवाची सुटका नाही. त्या फळभोगातून सुटका करून घेण्याचं सामर्थ्य आणि स्वातंत्र्य जीवाला आहे. उद्धरेत आत्मना आत्मानम असं भगवान कृष्णच सांगतात. हा कायदा देवसुद्धा पाळतात. प्रभू रामचंद्र साक्षात परब्रह्म, पण त्यांनाही हा कायदा पाळावाच लागला. युवराज्याभिषेकाच्या दिवशी वनवासाला गेले. दशरथ त्यांचा पिता, पण पित्याचा मृत्यू टाळू शकले नाहीत किंवा 14 वर्षे पुढे ढकलू शकले नाहीत.
म्हणजे नाना, ज्याने त्याने प्रारब्ध भोगूनच संपवलं पाहिजे. देव, दानव, मानव कोणीही असो. बरोबर आहे चिंतोपंत. प्रारब्ध हे कर्ज आहे, ते फेडलंच पाहिजे. भक्ती मार्गाने प्रारब्ध सुलभ रीतीने भोगता येतं. भक्तीने किंवा नामाच्या अनुसंधानाने प्रारब्धाचे डोंगर ओलांडले जातात. म्हणून साधूजवळ व्यावहारिक गोष्टी मागू नयेत, त्या प्रारब्धावर सोपवाव्यात. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.